नमस्कार, Shree Datta Capitalमध्ये आपलं स्वागत आहे. आज दिनांक 10 फेब्रुवारी 2026. आज आपला Red Draw क्रमांक आहे 7. तर आपण आता सर्वप्रथम विनर कॉईन बाजूला काढूयात. 13, 32, 35, 72, 73, 100. साईड कॉईन आपण बाजूला घेऊया, त्यांचे पेमेंट्स नाही आले. 22, 92. तर आपण आता ड्रॉला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता ही हंडी पूर्णपणे रिकामी आहे. आपण आता यात कॉईन्स टाकायला सुरुवात करू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 33, 34, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70.
71, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 93, 94, 95, 96, 97, 98, 99. तर आपल्याला कॉईन 100 टाकून झाले आहेत. एक मॅम येतील आणि कॉईन काढतील. मिक्स करून. 11. नेहा शेळके यांचा नंबर लागलाय. यांना खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.